नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
ऐतिहासिक वारसा असलेल्या कोण खाडी संरक्षण बंधाऱ्याचे उद्घाटन कार्यक्रम संपन्न. भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे खाडी संरक्षण बंधारा उभारण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने राज्य सरकारच्या मेरीटाईम बोर्डाकडे पाठपुरावा करण्यात आला होता. या कामाला 24 कोटी रुपये मंजूर झाले असून पहिल्या टप्प्यातील कामाचे भूमिपूजन माजी केंद्रीय मंत्री राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कोनगावच्या सरपंच रेखा पाटील, उपसरपंच निलेश मुकादम, सर्व ग्रामपंचायत सदस्या TR Patil, Vijayanand Patil, Chandrakant Patil, माजी नगरसेवक वरुण सदाशिव पाटील, प्रमोद हनुमान पाटील, राकेश म्हात्रे, चारुदत्त पाटील, हनुमान म्हात्रे, गोरक्ष भगत, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि रमेशजी मुकादम, श्रावणजी म्हात्रे हे सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऐतिहासिक वारसा असलेल्या कोण खाडी
शेतकरी का संघटना या
शेतकरी संघटना
पाणी निघाला
सागरला बोला, तू पण
ये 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 या या या.
गावदेवी माते की कोण कल्याण खाडी रेती माफिया मुक्त होऊ दे.
या समृद्धि मैडम तुम्ही बढ़ो, चलो अभी आपकी तरफ से सबकी तरफ से.
चला पटकन 2 वाजल्यात, लवकर या.
सोहेल बा चलो इनको बोलो. अरे सदरला दे. आओ सदर जी आओ.
सदर सदर या.
ए जेसीबी जायका नका थोरील भरवती.
आवाज से.
चला चला. कपिल पाटील साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चला ओके.
सूचना केली त्यांच्या कानावर होतं आणि त्यांनी सतत पाठपुरावा करून हे काम तडीस नेले. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने, कोनगावच्या शेतकऱ्यांच्या वतीने, विशेषतः त्या शेतकऱ्यांच्या वतीने मी सगळ्यांना धन्यवाद करतो आणि साहेबांचा सगळ्यांच्या वतीने आपल्या सहर्ष स्वागत करतो.
तेव्हा तेव्हा खाली बॉटल घेऊन ये जा.
धन्यवाद.
त्या साहेबांना पुढे चारुदत्त पाटील यांचा स्वागत सन्मान करण्याची विनंती मी प्रमोद.
लोकांची ओरड काही असू द्या, परंतु दुसऱ्याने केलेल्या कामाचं श्रेय ते कधीही घेत नाही, हे एक पक्क लक्षात ठेवा. आणि स्वतः केलेल्या कामाचं यांना पत्र नाही आलं.
आपण त्याचं भूमिपूजन करत आहोत. खऱ्या अर्थाने 2005ला जेव्हा महापूर आला होता तर सगळीचकडे पाणी घुसलं होतं. मी इथेही पाहणी करायला आलो होतो त्यावेळेला बऱ्याच म्हशी वगैरे वाहून गेल्या होत्या आपल्या मुस्लिम बांधवांच्या तबेल्यातून, फार मोठं नुकसान झालं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये खाडी किनारे सगळीचकडे धूप प्रतिबंधक बंधाऱ्याच्या बरोबर पावसाळ्याच्या पाण्यामधून संरक्षण होईल असे बंधारे बांधण्याचा प्रयत्न आपण मेरीटाईम बोर्डाकडनं DPCच्या पैशांमधून आपण सतत करत आहोत. मग माझ्या गावाला असेल, इकडं असेल, भरोडीला असेल, बऱ्याच ठिकाणी आपण हा निधी मंजूर केला. आज पहिल्या टप्प्याचा निधी तुमच्याकडे 5 कोटी 2 लक्ष मंजूर झालेला आहे, त्याचं काम आज सुरू होत आहे. दुसऱ्या टप्प्याचं टेंडर निघाले 9 कोटी 57 लाखाचं आणि तिसरा टप्पा जो आहे तो 10 कोटीचा आहे. असं एकूण 24 कोटी 39 लाखाची 3 कामं आहेत. ही तिन्ही कामं मंजूर झाल्यानंतर बऱ्याचशा प्रमाणात कोण गावाला प्रोटेक्शन मिळेल अशा प्रकारची भिंत निश्चितपणाने तेवढ्या पैशामध्ये होईल. पुन्हा खाली लगेच लिहून दिलेलं आहे, हे झाल्यानंतर 5 कोटी रुपये गार्डनसाठी मंजूर करावे. पण माझी अशी सूचना आहे, तर गार्डनसाठी कोणाच्याकडे नजर न लावता तुमच्याकडे अनेक डेव्हलपमेंटची कामं सुरू आहेत. सगळ्या बिल्डरांना बोलून त्यांना सांगितलं की तुमच्या नावाने इकडे डेव्हलपमेंट गार्डनची जर करून दिली, नाव लावलं. शहरामध्ये कसं आता आपण या चौकात जातो, कल्याण जनता सहकारी बँकेने ते चौक बनवून दिलं महापालिकेला. अशा प्रकारे एक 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 टप्पा आपण जर दिला त्यांना तर जास्त सोयीस्कर आणि जलद गतीने ते होईल. आपण तर पैसे मंजूर करण्याचा प्रयत्न करूच. तर एवढा मोठ्या प्रमाणात जर हे गार्डन झालं तर मला असं वाटतं कल्याणचे लोक सुद्धा उद्या येणाऱ्या काळात संध्याकाळी कोणला बसायला येतील अशा प्रकारची परिस्थिती या कोणगावच्या या बंधाऱ्याच्या आणि गार्डनच्या सुशोभीकरणाच्यामुळे निश्चितपणाने होणार आहे.
PR पाटलांनी सांगितलं की मी कोणाच्या कामाचं श्रेय घेत नाही आणि माझ्या कामाचं श्रेय कोणाला देत पण नाही, माझ्या कामाचं श्रेय कोणी घेऊ शकत नाही. तर ज्यांना श्रेय पाहिजे ते लोक प्रयत्न करत असतात, तर जाऊ ते त्यांचा त्यांचा भाग, आपल्याला काही त्याच्यावर कशावर भाष्य करायचं नाही. का हा विषय काढला मला माहीत नाही, पण एक शाश्वती निश्चित देतो तुम्हाला, सरकार आपलं आहे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री झालेत, ठाणे जिल्ह्याचे सुपुत्र एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री झालेत आणि आपले भूमिपुत्र वनमंत्री झाले. वनमंत्री असले तरी वनाशी काही संबंध नसेल आपला येत गणेश नाईक साहेबांच्या खात्याशी, पण त्यांच्यामध्ये ताकद आहे की विकासाचं कुठलंही काम पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री असले तरी ठाणे जिल्ह्यातही ते करू शकतात. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्यामध्ये मी एवढी ताकद आहे की मी कुठल्या पदावर नसलो तरी कुठलंही काम करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. तुम्ही कधीही कुठलंही काम सांगितलं तर ते काम निश्चितपणाने मंजूर करून देईन, या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही. कोनगावच्या विकासामध्ये फार मोठ्या प्रमाणात योगदान मी दिलेलं आहे, हे कोणालाच नाकारता येणार नाही. तुम्ही जिकडे नजर फिरवाल तिकडे मी केलेलं काम तुम्हाला नजर धरेल, पण तरीही ते कोनगावच्याच लोकांना दिसत नाही. थोडंसं दिसेल असं आता काहीतरी करावं लागेल आपल्याला. तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये झालेले सरपंच म्हणजे आधीचे असतील तेही, आताचे विद्यमान सरपंच, पण जे पाठपुरावा तुमच्या कोनगावचा काम करायलाही मलाही इंटरेस्ट वाटतो आणि मी ते करत राहतो. अशाच प्रकारे कोनगावच्या सगळ्या सदस्यांनी एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी योगदान दिलं तुम्हाला निश्चितपणाने विकास आपल्याला सांगत राहतो की थोडं एखाद्याने चांगलं काम केलं तर बघायला काहीच हरकत नाही. येणाऱ्या काळामध्ये कोनगावचा मला उल्लेख करावा लागेल की कोनगावला जाऊन बघा कसं काम केलं. जसं आता परवाही मी काल्हेरला गेलो होतो, त्यांच्या 3-4 कामांचं 2-3 महिन्यात 3-4 कामांचं उद्घाटन भूमिपूजन काहीतरी असते. अतिशय नियोजनबद्ध रीतीने काम. पंचायतीने स्ट्रीट लाईट टाकली, स्ट्रीट लाईट टाकली, गार्डनिंग केलं, सगळे ग्रामपंचायतीने केलं, त्याच्यामध्ये शोभा आपल्या गावाची वाढली. म्हणून गावाच्या ग्रामसेवक असेल तर त्यांनी ऐकलं पाहिजे. आहे का वसुली किती आहे? म्हणून वसुली 100% झाली पाहिजे. आपणही ग्रामपंचायतीला सहकार्य केलं पाहिजे. ग्रामपंचायतीने स्वतःच्या पैशातूनही विकास करण्याची भूमिका ही नेहमीच घेतली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन अनंतपर्यंत लांबपर्यंत जाईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि ही जी सगळी कामं आहेत ती लवकरात लवकर मंजूर करून टेंडर नामू अण्णाच्या पोरांनी घोषणा दिली सागरने काय मुक्त करावं म्हणून, साहेब हा
कोण कल्याण खाडी रेती माफिया मुक्त होऊ दे.
आता ही भिंत बांधून होणार नाही, मानसिकता बदलली पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
त्याला हे बंधारा बांधायची गरज पडली नसती, म्हणून त्या गोष्टीचाही विचार आपल्या ग्रामस्थांनी केला पाहिजे आणि अशा चांगल्या काम होतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
कपिल दादा आगे बढ़ो.